मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका Karjat, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी छत्तीस पासष्ट. मित्रांनो, मी एक संभोग तज्ज्ञ असून ज्या पुरुषांना शारीरिक संबंध करताना अडचणी येतात, ज्यांच्या लिंगामध्ये प्रॉब्लेम आहे, यावर खात्रीशीर उपचार करणारा Maharashtra तील सर्वात प्रसिद्ध डॉक्टर आहे. मित्रांनो, जर आपणास काही शारीरिक समस्या असतील तर आपण डोळे झाकून माझ्याकडे उपचार घ्या. आपल्या दवाखान्याचे वैशिष्ट्य म्हणजे काय? शंभर टक्के बरे होण्याची खात्री. आपल्याकडे कायमस्वरूपी गोळ्या खाव्या लागत नाही. जास्तीत जास्त तीन महिने खूप झाला, एक महिना खूप झाला, दोन महिने खूप झाले. इतर डॉक्टरप्रमाणे करू बघू पाहू अशी बिलकुल ट्रीटमेंट नाही. संपूर्ण ट्रीटमेंटची जिम्मेदारी, जबाबदारी ही माझी आणि खात्रीशीर विलाज. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर माझ्याकडे उपचाराला या. तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर बिलकुल उपचाराला येऊ नका. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला, आपल्याला अनुभवही आले असतील आणि मी खात्रीशीर सांगतो, आपले इतर ठिकाणी फक्त पैसे वाया गेलेले आहेत. कारण की मी जो उपचार करतो तो पूर्ण नॅचरली करतो, ॲलोपॅथीची कसलीही मेडिसिन देत नाही व खात्रीशीर करतो. तर मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक खूप सेन्सिटिव्ह विषय घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या विषयाचं नाव आहे स्त्रिया संभोगासाठी कोणत्या पुरुषाला हा म्हणतात. स्त्रिया शारीरिक संबंध करताना त्यांच्या कोणकोणत्या अपेक्षा असतात, पण अनेक पुरुष यामध्ये अपेक्षा पूर्ण करताना फेल ठरतात. याविषयी आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, संभोग म्हणजे नुसता सेक्स नव्हे, शारीरिक अट्रॅक्शन नव्हे, तर स्त्रियांसाठी भावनिक अटॅचमेंट, इमोशनल कनेक्शन हे खूप महत्त्वाचं असतं. अनेक पुरुष संभोगाला एक क्रिया समजतात, पण स्त्री तशी नसते मित्रांनो. स्त्रीसाठी जर तुम्ही तिला प्रेम दिलं नाही, तिचा विश्वास संपादन केला नाही, तिला आदर दिला नाही, तर तिला सेक्स हा कंटाळवाणा वाटतो. अनेक पुरुष त्यांचं वीर्य एकदा का डिस्चार्ज झालं तर संभोग झाला असं समजतात, पण स्त्रियांबाबतीत तसं नसतं.
एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही स्त्रीच्या मनाचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्ही संभोग करूनही तिला न केल्यासारखं वाटतं. अनेक पुरुष डायरेक्ट सेक्स करायला तयार म्हणजे सेक्स करतात, तर स्त्री जोपर्यंत तुम्ही फोर प्ले सेक्स करत नाही, तिला तिला हळूवारपणे जवळ घेत नाही, तिच्याशी सेक्स करण्याच्या अगोदर व्यवस्थित बोलत नाहीत, तोपर्यंत ती मानसिकदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या तयार नसते. मित्रांनो, अनेक लोकांना स्त्रीच्या भावनेचा आधार करता येत नाही. अनेक लोक तिच्यावर बळजबरी करतात आणि एकदा शरीर संबंध झाल्यानंतर ते तिच्यासंग बोलत नाहीत, लगेच झोपायला जातात किंवा मोबाईलमध्ये व्यस्त होतात. मित्रांनो, यामुळं तुमच्या बायकोचं, तुमच्या स्त्रीचं, तुमच्या प्रेयसीचं मन खचतं. स्त्रिया बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या हालचालीतून आपल्याला जाणवतो. अनेक पुरुष सेक्स कसा केला पाहिजे, स्त्रियांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेत नाही, तिच्याशी संवाद करत नाहीत, तिला प्रेम लावत नाही, तिच्या भावनेचा विचार करत नाही. मित्रांनो, जोपर्यंत आपली प्रेयसी म्हणा, आपली स्त्री म्हणा, आपला फिमेल पार्टनर म्हणा, आपली बायको म्हणा, जिच्याबरोबर आपण संभोग करतो त्यावेळेस प्रथमतः तिचा ज्यावेळेस सेक्स संपतो, ती जेव्हा डिस्चार्ज होते तेव्हाच आपण आपलं युरियम डिस्चार्ज करायचं असतंय. कारण की ज्यावेळेस आपण तिला सेक्स करायला जातो त्यावेळेस हळुवारपणे तिला मिठीत घेतलं पाहिजे. तिलाही आपल्याबरोबर शरीरसंबंध करताना बरं वाटायला लागतं. पण अनेक पुरुष असं करत नाहीत, चुकीचे व्हिडिओ पाहतात, अनरिअलिस्टिक सेक्स करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अनेकांना अपयश येतो. अनेक स्त्रिया ह्या ज्या अपेक्षा करतात त्यामध्ये पुरुष लोक फेल ठरतात. त्यामुळं अनेक स्त्रियां मन हे दुखवल्या कारणाने त्यांना संभोग केल्यासारखं वाटत नाहीत. तसेच अनेक पुरुष हे अस्वच्छ राहतात. आपली जी अवघड जागा म्हणतो, म्हणजे जे संभोगाची जागा म्हणतो, ती स्वच्छ ठेवली पाहिजे, रोज आंघोळ केली पाहिजे, आपल्या घामाचा वास येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, परफ्यूम शरीराला मारलं पाहिजे, सुगंधी साबणाने आंघोळ केली पाहिजे.
व्यवस्थित दाढी केली पाहिजे, म्हणजे स्वच्छ राहिलं पाहिजे. कारण की स्त्रीला हा सुगंध आवडत असतो, पण अनेक पुरुष अस्वच्छ राहतात, त्यांच्या अंगाचा घाण वास येतो, त्यामुळे सेक्स दरम्यान स्त्रीला नकोसं वाटतं व तिला अशा पुरुषाबरोबर शरीरसंबंध केल्यानंतर किळसवाणं वाटतं. जर तुम्हाला शरीरसंबंध करायचे असतील तर स्त्रीच्या मनाची भावना समजून घ्या, तिच्या इमोशन ज्या आहेत त्या समजून घ्या, तिला प्रेम लावा, तिच्याशी व्यवस्थित संवाद साधा, तिचं कसं समाधान होईल याचा विचार करा, तिला विश्वासात घ्या, मगच संभोग करा. मित्रांनो, मी एक खूप प्रामाणिक डॉक्टर आहे. सेक्स संदर्भामध्ये संभोगाविषयी माझं गंभीर अभ्यास झालेला आहे, गंभीर मी याचा अध्ययन केलेलं आहे व मी बत्तीस वर्षापासून, साधारणतः तीस ते बत्तीस वर्षापासून mirajgaon येथे अनेक पेशंटला उपचार मी केलेला आहे. माझ्याकडं Maharashtra तील नव्हे तर अनेक भागातून माझ्याकडं खात्रीशीर उपचार करण्यासाठी लोक येतात. मी अनेकांना औषध देऊन बरं करण्याचा प्रयत्न करतो. ज्या पुरुषांना औषधांनी जर काही पुरुषांना रिझल्ट नाही आला तर त्यांना पी आर पी करतो, पण मी पेशंटला पूर्ण बरंच करतो. तुम्ही इतर ठिकाणी कुठे उपचार घ्या, तुम्ही बरे होऊ शकत नाहीत. हे लोकांचं ती एकच सिल्डॅलफिल, टाडालफिल घाण पद्धतीचे औषध देणे, तात्पुरतं बरं वाटतं, परत जी आहे ती स्थिती. त्यामुळं जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर मी काय बोलतो याकडे लक्ष द्या. तुम्हाला काय अडचण असेल शरीरासंबंधाविषयी तर माझ्याकडे उपचार घ्या, आपले पैसे वाया जाणार नाहीत. खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. तर मित्रांनो, आज जो मी विषय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे याचं पालन करा. मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, तुमच्या घरामध्ये तुमची स्त्री ही सुखी व समाधानी झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये शांतता ही नांदलीच पाहिजे व तुमचंही जीवन, वैवाहिक जीवन हे सुखी झालंच पाहिजे. जीवनामध्ये मित्रांनो, सगळ्यात जर सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर संभोग आहे. तुमच्या लाखो रुपये पडू नयेत, पण तुम्ही संभोग करू शकत नसेल तर तुमच्यासारखा दुःखी प्राणी हा जगात कोणी नाही आणि तुम्ही जिवंत असूनही मेल्यागत आहात. मित्रांनो, जीवनाची मजा घ्या, संभोगाची मजा घ्या. ह्या तुमच्या गाड्या, ह्या तुमच्या माड्या, ह्या तुमच्या बिल्डिंगी, हे तुमचे पद संभोगासमोर झिरो आहेत.
भले एखादा झोपडीत राहू द्या, भले अंगाला फाटके कपडे असू द्या, पण तो जर संभोग करत असेल तर तो तुमच्यापेक्षाही सुखी प्राणी आहे. ही भौतिक सुखाच्या नादी लागण्यापेक्षा शारीरिक सुखाकडं लक्ष द्या. आपली उत्पत्ती ही संभोगातून झालेली आहे, त्यामुळे संभोगाला तुम्ही सर्व उच्च स्थानी माना. अनेक लोक संभोगाविषयी बोलत नाहीत, शरीर संबंधाविषयी बोलत नाहीत, पण आपण मित्रांनो एकविसाव्या शतकामध्ये आहोत. आपण एकमेकाबद्दल, सेक्सबद्दल एकमेकाशी चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे. आणि जर तुम्हाला शारीरिक अडचण असेल तर लाजू नका, चुकीच्या डॉक्टरकडे तर बिलकुल उपचार घेऊ नका, कारण की चुकीच्या डॉक्टर उपचार घेतल्याने आजार तर बरा होणार नाही, पैसेही जातील व गुणही येणार नाही व मानसिक ताणही होईल. तुम्हाला जर असं वाटत असेल मला बरं व्हायचं आहे, एकमेव पर्याय Maharashtra मध्ये dr tryambake. मी तुम्हाला हजारो पेशंट दाखवू शकतो. माझ्या चॅनलवर अनेक लोक लाईव्ह येतात, मुलाखत देतात. याचं कारण काय, मी त्यांचं त्यांना जीवदान दिलेलं आहे. तुम्ही इतर चॅनल पहा, तुम्हाला कोणत्याही चॅनलवर लाईव्ह आलेले लोक दिसणार नाहीत. चेहरे झाकलेले दिसतील, एका साईडनी चेहरे दाखवलेले दिसतील, पण मी इतके लोकांवर उपकार केलेले आहेत की ते माझ्यासाठी, माझ्या चॅनल येण्यासाठी धडपडतात. मित्रांनो, माझ्या छोट्या दवाखान्याकडे जाऊ नका. एक गोष्ट ध्यानात घ्या, जगामध्ये टॉपर श्रीमंताचे पोरं कधीच येत नाही. कॉम्प्लॅन पिऊन, हॉर्लिक्स पिऊन कुणी बुद्धिवान होत नाही. तुम्हाला जे जे कलेक्टर झाले, जे मोठमोठे वकील झाले, जे मोठमोठाले अधिकारी झाले, जे मोठाले हिरो हिरोईन झाल्या, हे फक्त गरीब घरातले मुलं झालेले आहेत. मीही मित्रांनो गरीब घरातील होतो, आजही आहे. त्यामुळे मोठं हॉस्पिटल बांधू शकलो नाही. मोठं हॉस्पिटल बांधण्यासाठी बेसुमार तुमच्याकडून फी घ्यावी लागेल आणि ती माझ्या रक्तामध्ये नाही. मित्रांनो, प्रामाणिक माणूस आहे. जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर इकडे तिकडे मोकार जाऊ नका, स्वतःचा वेळ वाया घालू नका, शरीराचा नाश करू नका. तुम्ही माझ्याकडे या, व्यवस्थित रक्ताची तपासणी करून घ्या, लिंगाची तपासणी करून घ्या व उपचार घ्या. खात्रीशीर उपचार आहे. जर आपल्यास हा व्हिडिओ आवडलेला असेल इतरांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक करा. रजा घेतो. नमस्कार.
नमस्कार, मी प्राध्यापक दुरशेट्टे गोविंद रामराव, मुक्काम पोस्ट जळकोट, तालुका जळकोट, जिल्हा latur येथील रहिवासी असून गेल्या सात वर्षापासनं मी इरेक्टाईल डिस्फंक्शनचा पेशंट आहे. मी nandedला डॉक्टर वाडेकरकडे, laturला डॉक्टर देशमुखकडे, अकोल्याच्या डॉक्टर मुंदडाकडे स्वतः मी जाऊन त्यांच्याकडे इलाज केला. पण त्यांनी दिलेल्या गोळ्या खाल्ल्यानंतर तात्पुरतं बरं वाटायचं, पण नंतर नंतर तर माझ्यामध्ये इरेक्शन इतकं वाढलं की मी माझ्या पत्नीलासुद्धा सुख देऊ शकत नव्हतो. मी खिन्न झालो होतो, मी निराश झालो होतो. मला मला असं वाटत होतं की माझं माझं इरेक्टाईल डिस्फंक्शन कमी होईल का नाही याची मला भीती होती. एका भोंदू भोंदूने मला तुझे इरेक्शन पूर्ण शंभर टक्के पूर्ण कमी करतो म्हणून त्याने मला खाजगी औषध दिले. साधारणपणे लाख दीड लाख रुपये माझ्याकडून घेतले, पण ते औषध घेतलं तेव्हाच बरं वाटायचं, पण पुन्हा कमी व्हायचं कमी होत नव्हतं. मी खूप निराश झालो. मला असं वाटत होतं की आता मी मी आता आयुष्यामधनं माझं नपुसकत्व तर कधी कमी होणार नाही. पण एका दिवशी मी सहज यूट्यूबवरती ए क्लि डॉक्टर dr tryambake सरांची क्लिप पाहिली. त्यांना मी फोन केला आणि फोन करून त्यांना विचारलं की मला सर तुम्हाला भेटायचं आहे, मी इरेक्शनचा पेशंट आहे. सरांनी मला मला नांदेडहून laturहून कसं mirajgaonला यायचं याबद्दल मार्गदर्शन केलं. मी इथं आलो, त्यांनी मला तपासले आणि त्यानंतर सांगितले की तुम्हाला मी या ठिकाणी आयुर्वेदिक गोळ्या देतो, ठीक झालं ठीक आहे, नाहीतर तुम्हाला पी आर पी करावं लागेल. एक महिन्याच्या गोळ्या दिल्या, त्यात माझ्या काही सुधारणा झाली नाही. मी परत साहेबांना फोन केला, सर तुम्ही दिलेल्या गोळ्यामुळं माझं काही दुरुस्त झालेलं नाही आहे. ते म्हणले तुमचं सर लहानपणच्या काही चुकीमुळं तुम्हाला पी आर पी करणं आवश्यक आहे. आणि मग साहेबांनी मी त्यांच्याशी चर्चा केली, अगदी अल्प दरामध्ये त्यांनी माझ्यावरती पाच महिन्यापासनं पी आर पी करत आहेत. मी अगोदर माझ्या पत्नीजवळ जाऊन मी शारीरिक संबंध ठेवू शकत नव्हतो, पण साहेबांनी हे मला ट्रीटमेंट केल्यामुळं मी आज तेवीस चोवीस वर्षाच्या मुलासारखा मी माझ्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवू शकतो. म्हणून मी रुग्णांना अशी विनंती करतो आहे की नपुसकता हे लपून ठेवायचं नाही आहे, त्याला विलाज आहे. पण कुठेही जाऊ नका तुम्ही. बाकीचे डॉक्टर एम एस आहेत, एम डी आहेत, डी एम आहेत, ते तुम्हाला फक्त इंग इंग इंग्रजी गोळ्या देतात. त्या गोळ्यापुरतं तुम्हाला बरं वाटते, पण कायमचा विलाज होत नाही. म्हणून मी डॉ मी तुम्हाला विनंती करतो आहे की तुम्ही इतरत्र पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही डॉक्टर साहेबांचा जेव्हा तुम्ही मोबाईल आपला तुम्ही जेव्हा त्यांचा व्हिडिओ पाहाल त्यांना फोन करा, इथं या, तुमची जे काय आहे ती प्रत्यक्ष इथं आल्याशिवाय विलाज होत नाही. कुरिअरनं औषध पाठवा, तुमची पैसे, मी असं म्हणतो की पैसे फार कमी आहेत. मी एक प्राध्यापक माणूस आहे, महिन्याला मला दोन लाख पगार आहे. मी अत्यंत कमी पैशामध्ये मी त्यांना मी मी त्यांना हां, मी त्यांना त्यांच्याकडनं मी विलाज घेतलेला आहे. आज मी सर्व सुखी आहे. चार वर्षापूर्वी माझा मुलगा मेलेला आहे. आता मी दुसरी पत्नी करावं असं विचार करत होतो, पण मला असं वाटतं की आपल्यातलं पुरुषत्व संपलेलं आहे. आपलं कोण करून घेणार, कोण आपल्या मुलगी देणार? पण साहेबांच्या आशीर्वादामुळं माझ्यातलं पुरुषत्व जागृत झालेलं आहे. मी असं म्हणतो आहे की देव देवळात नसतो, देव हा माणसात असतो आणि ते देव मी डॉक्टर त्र्यंबकेमध्ये पाहिलेलं आहे. अत्यंत मनमिळाऊ. He behaves with me as my friend, he talks with me as my my colleagues. ते माझ्या मित्रासारखे, माझ्या सहकार्यासारखे ते माझ्याशी गप्पा मारतात. त्यामुळे माझं मन भरून येतं आहे आणि अर्धं दुखणं तर माझं इथंच कमी झालेलं आहे. त्यांच्या विला विशेष म्हणजे ते आपणाला कुठल्याही इंग्रजी औषध देत नाही आहेत, कारण इंग्रजी औषधामुळं आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम होतो. पण त्यांचा जो विलाज आहे ना, तो आयुर्वेदिक आहे. Permanent diagnosis can be done by the Doctor Tryambake. So I request you all, please, if you if you get an opportunity to meet, please come here to Mirajgaon, meet him. Definitely your disease will be cured as early as possible. Thank you. Uh, I stop here.